आज आपण बनवणार आहे जाड पोह्यांचा तळलेला चिवडा. तर यासाठी आपल्याला हे जाड पोहे घ्यायचे आहे. सर्वात जाड पोहे असतात ते तळण्यासाठी असतात, खास चिवडा बनवण्यासाठी. तर हे जाड पोहे आहेत, 1 किलो घेतलेले आहेत. तर हे पोहे आणल्यावर चाळून घ्यायचे चाळणीने, त्यामुळे त्यात काही पार्टिकल असतील तर ते निघून जातील. त्यानंतर एक प्लेट भरून कढीपत्ता घेतलेला आहे मी. आपल्या मुठीमध्ये जेवढा कढीपत्ता गच्च भरून हातात येईल तितका कढीपत्ता घ्यायचा. त्यानंतर 2 लसूणचे कांदे घेतलेले आहे, तर ते याप्रमाणे थोडे ठेचून घेतलेले आहे साल न काढता. त्यानंतर हा मसाला घरी बनवलेला आहे, त्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर बघू शकता. त्यानंतर 2 चमचे पिठी साखर हीही मी घरी दळून घेतलेली आहे. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी फुटाण्याच्या डाळ्या, 2 कांदे मी चांगले बारीक कापून 2 तासासाठी उन्हात ठेवले होते. जरा तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर थोडंसं पोहे यामध्ये टाकून बघायचे. पोहे वर आले तरच ते तेलामध्ये घालायचे. तर आता तापलेल्या तेलामध्ये हे पोहे घालायचे याप्रमाणे. एक महत्त्वाची टीप, आपण जेव्हा हे पोहे तळतो त्यावेळेला खूप गरम झालेलं तेल पाहिजे आणि भराभर तळले पाहिजे. हे लगेच काढून घ्यायचे तर छान फुलतात आणि कमी तेलकट होतो हा चिवडा. एका गाळणीमध्ये घालायचे, चाळणीमध्ये. यामध्ये जे एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल आणि याखाली भांडं ठेवायचं एखादं, ते तेल त्यामध्ये पडेल त्यासाठी. याप्रमाणे एक चाळणी भरून झाल्यावर पोह्यांची तळून झाल्यावर यावर थोडासा यातील मसाला थोडासा भुरभुरायचा, थोडा मसाला आपण नंतर बाकीचा मसाला फोडणीमध्ये घालणार आहे. थोडंसं इथंच मिक्स करून घ्यायचं आणि एखाद्या पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये टिश्यू पेपर ठेवायचे आणि ह्या चाळणीने चाळून घेतलेला हा चिवडा याप्रमाणे खाली बघू शकता आपण, तेल खाली राहतं यातील उतरतं. तर आता हा चिवडा ह्या पसरट भांड्यामध्ये घालायचा पसरवून, जेणेकरून यातील जे एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल आणि पुन्हा पुढचे पोहे तळायला घ्यायचे. चिवड्याचे पोहे तळून घेतलेले आहे आणि मोठ्या परातीमध्ये घातलेले आहे. यावर तळताना थोडा थोडा मसालाही स्प्रेड केलेला आहे आणि परातीमध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेले आहे एक्स्ट्रा तेल निघून जाण्यासाठी. तर आता हा चिवडा यावर काढून झाल्यावर थोडासा गार होऊ द्यायचा आणि यावर पुन्हा वरतून टिश्यू पेपर ठेवायचे, जेणेकरून जे तेल असेल एक्स्ट्रा तेल निघून जाईल आणि तेलकट होणार नाही चिवडा. तर आता आपण हा असाच ठेवूया. तिथपर्यंत आपण आता शेंगदाणे आणि खोबरं तळून घेऊ. आता यामध्ये कढईमध्ये अजून तेल शिल्लक आहे, तर आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे तळताना यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि मंद आचेवर तळून घ्यायचे, हाय टू लो फ्लेमवर, जेणेकरून ते चांगले कुरकुरीत तळले जातील, थोडा कलर बदलेपर्यंत.
शेंगदाणे चांगले कलर बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहे. कुरकुरीत तळून घ्यायचे आणि टिश्यू पेपरवर घालायचे, म्हणजे जास्त तेलकट होणार नाही चिवडा. आता सुक्या खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे, चांगले लांब स्लाइसमध्ये कापायचे. आणि जर आपल्याला पातळ असे कापता आले नाही तर आपण काय करायचं, खोबऱ्याची जी वाटी असते ती पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालायची, त्यामुळे ती मऊ होईल आणि खोबऱ्याचे काप छान पातळ त्याचा स्लाइस होत. सुक्या खोबऱ्याचे काप तळून झालेले आहे, तेही टिश्यू पेपरवर घालायचे. त्यानंतर आपण लसूण घेतलेला आहे, थोडासा ठेचून घेतला आहे, तोही तळून घ्यायचा. तळताना त्यावरही थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कुरकुरीत तळला जाईल. लसूण काढून घ्यायचा. त्यानंतर डाळ्या घालायच्या आणि त्याही तळून घ्यायच्या. कढीपत्ता. आता राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला हा कांदा चांगला कुरकुरीत कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. पण हा तळताना मात्र लो फ्लेमवर तळायचा. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि लो फ्लेमवर तळायचा, त्यामुळे त्याला ओल राहणार नाही. आणि जर आपल्याला मार्केटमध्ये सुकवलेला कांदा मिळाला तर तो आपण यासाठी वापरू शकता. आता हा कांदा जरी थोडा ओला होता तरी छान तळून झालेला आहे. हा कांदा काढून घ्यायचा. आता हाही टिश्यू पेपरवर काढा, म्हणजे तेलकट नाही होणार. आणि हा कांदा गरम गरम चिवड्यावर घालायचा नाही, तर गार होऊ द्यायचा चांगला, म्हणजे तो कुरकुरीत होईल आणि चवीलाही छान लागेल. पेपर आता काढून घ्यायचे. बघू शकता सर्व तेल निघून गेलेलं आहे. वरच्या कागदाला तर अजिबात तेल चिटकलेलं नाहीये. तर याप्रमाणे हा चिवडा तळलेला आहे. आणि आपण तळताना यामध्ये थोडासा मसाला घातलेला होता तळल्यावर. तर आता आपल्याला थोडंसं, अगदी थोडं तेल घ्यायचं आहे, छोटा अर्धा चमचा, आणि हे गरम करायला ठेवायचं. छोटा अर्धा चमचा तेल चांगलं गरम तापू द्यायचं आणि यामध्ये राहिलेला हा मसाला घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा तेलात. आणि आता हा मसाला या चिवड्यावर घालायचा आहे. आणि आता यावर सर्व साहित्य घालायचे एक एक करून. तळून घेतलेले खोबऱ्याचे काप, त्यानंतर शेंगदाणे, तळून घेतलेला लसूण, डाळ्या, पिठी साखर 2 चमचे किंवा आवडीनुसार कमी जास्त, तळून घेतलेला कांदा. कांदा बघू शकता आपण, चांगला कुरकुरीत झालेला आहे. आणि जर आपल्याला कांदा घालायचा नसेल, नाही घातला तरी चालेल, कांदा घालायचा. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. कढीपत्ता घालायचा तळून घेतलेला आणि हाताच्या साहाय्याने मिक्स करायचं. मिक्स झाल्यावर यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. आपण चिवड्याच्या मसाल्यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, त्यामुळे मीठ चवीनुसार घालायचं. आणि आता मिक्स करायचं पुन्हा चांगलं असं. जाड पोह्यांचा तळलेला चिवडा तयार झालेला आहे. याप्रमाणे जर आपण हा चिवडा तयार केला तर हमखास चांगला होईल आणि चवीलाही अगदी छान लागेल आणि तेलकट होणार नाही.